मी आपण
हेमंत गावंडे यांच्या मारेकराच्या फाशीसाठी शहरात कॅन्डल मार्च. दिवंगत हेमंत उमेश गावंडे हे पत्नीसह रेल्वेने प्रवास करत होते. गाडी अकोला रेल्वे स्टेशनवर थांबली असता एका चोरट्याने त्याच्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळ काढला होता. त्याला पकडण्यासाठी हेमंत यांनी त्याचा पाठलाग केला. थोडे दूर पडून त्यांनी चोराला पकडले देखील, पण स्वतःला वाचविण्यासाठी चोरट्याने हेमंत यांच्यावर दगडाने हल्ला केला. त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर दगडाने प्रहार केले, त्यात ते जखमी झाले आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपी रवी परमार याला अटक केली आहे. ही घटना रेल्वे परिसरात घडल्याने यासाठी रेल्वे पोलीस जबाबदार आहे. त्यामुळे हा खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जावा. याकरिता गावंडे कुटुंबाला चांगला नामांकित सरकारी वकील उपलब्ध करून द्यावा व हल्लेखोराला फाशीची शिक्षा देण्यात यावी. स्वतः हेमंत उमेश गावंडे याचा स्वयंपत्नी हेमंत गावंडे यांची पत्नी श्रीमती हर्षा हेमंत गावंडे यांना प्रशासकीय सेवेमध्ये द्यावे घ्यावे. सदर निर्घृण हत्या करताना इतर आरोपी सहभागी असल्यास त्याची सुद्धा चौकशी करून त्यांनाही फाशीची शिक्षा मिळावी. या निवेदनाच्या प्रती गावंडे यांचे कुटुंबीय आणि हिवरखेड वासियातर्फे पालकमंत्री आकाशदादा फुंडकर, अकोला खासदार अनुपजी धोत्रे, जिल्हाधिकारी अकोला, आमदार प्रकाश भाऊ भारसोडे भारसाकडे, अकोट पोलीस अधीक्षक अकोला, ठाणेदार हिवरखेड इत्यादींनी निवेदने पाठविण्यात आली.